चला, अशा छान ठिकाणी आलोय आपण पोखऱ्यामध्येच. छान तळ आहे इथं, मस्त एकदम छान वाटत एकदम. असं होडी जायचं असलं तर आपण जाऊ शकतो. इथं तिकीट आहे, पण एक एक शीटाचे 1000 रुपये आपले महाराष्ट्रातले. तर असं छान पेंटिंग करताय. चला, असं छान पोखरामध्ये फिरतोय आम्ही. इकडं असं बस आहे.
सेल्फी,
चला, आम्ही फिरून आलोय छान, पण लय घामाघाम झालंय. नेपाळमध्ये आपलं महाराष्ट्रीयन पिठल्याची रेसिपी चालू आहे. तर इथं यांचं हे किचन आहे आणि आम्हाला ना इकडच्या भाज्या खाऊन खाऊन कंटाळा आलाय, तर आम्ही करणार आहे इथं पिठलं, आपलं महाराष्ट्रीयन पिठलं. काय काय?
याच्याच आहे का?
रोपवेने जायचंय उद्या, रोपवेने.
मळा बरं का फक्त.
नाही.
नाही, वेगळं आहे हो, त्याच्यामुळे. नाही, आम्ही भज्याला टाकीत असतो.
बरोबर आहे.
सांगतोय बा, असं पिठल्याला असंच लागत बा असं.
पिठलं.
पीठ घेऊन येते. तुम्हाला भजे खाऊ घालते.
नाही नाही, कढाई कढाई. नेपाळमधलं बेसन पीठ, शुद्ध चणा दाल वाटा वाट.
नव्हतं करून दिला का?
असं नाही बाई, माणसाने आशा नाही मोडू कोणाची.
भजे करायचे का? कांदा लांब कापून पीठ लावून.
कांदाच नाही राहिला अहो, केले असते. कांद्याने चव नाही येणार, कांदा नसला.
तुम्ही नीट काय व्हिडिओ काढा.
ए, बरोबर आहे ना, फक्त असं धरायला लावलं ना हो?
आता बंद कर.
बंद करू? राहू दे ना.
ते व्हिडिओ पाहणार मी बाई, त्याला जरा जरा कापूर आहे.
ते दिसना बी त्या.
त्या नाही, फक्त हात दिसले पाहिजे.
बस झाला ना?
थोडाच घेतला ना?
काय?
किती लसूण? दोन याला निमा निमा कर.
हा, एवढा निम्मा निम्मा करू. बस झाला.
मॅडम.
बाई, बस झाला. लई होईल.
यांचा लसूण स्ट्रॉंग.
स्ट्रॉंग खूप आहे हे बेना, स्ट्रॉंग.
हे छान आहे बरं का. हो मॅ, हो राणीची मम्मी, हे असं बघायचं होतं बघा आपल्याला.
हे घेऊ का? एवढं घेऊ का? एवढं घेऊ का लसूण?
हा, घ्या.
कुठे गेला?
लीजिए.
दोन ठिकाणी घ्या मॅडम.
घे का दोन ठिकाणी?
पहिलं जर तिखट केलं ना तर नंतरच थोडं कमी तिखट करा बरं का बाई.
काय टाकलं यात? बेसन.
बेसन, मी नमक, हळद.
नमक.
मराठी बोला ना, मराठी बोला. नेपाळच्या किचनमध्ये आपली पिठल्याची रेसिपी, महाराष्ट्रीयन पिठलं. बेसन, हळद आणि मीठ. इकडे हे कट झालंय कांदा, लसूण.
वातावरण खूप छान आहे.
यांची कढई, यांचं किचन आहे छान.
हा, जिऱ्यानंतर लगेच लसूण टाकतो.
खडे बिडे पाहून घ्या बरं का.
नाही.
नाही,
खाली.
हजुर.
नाही नाही.
टाका.
हे त्यांचं किचन आहे.
मग कांदा टाका आणि मग मिरच्या टाका.
हे लसूण आणि हिरव्या मिरच्या टाका.
कांदा इतका परतल फुल करा ना थोडा.
थोड्या टाका बरं का, मिरची खूप तिखट आहे ही.
टाकू कांदा आता? थोडं होऊन देते मिरची पण.
हा, थोडं तळू द्या अजून. ठीक नाही होणार.
याच्यात
महाराष्ट्र की फेवरेट डिश है
हा, कांदा टाका. भात आणि पिठलं खूप छान लागत.
चावल, राइस और ये हाँ, बहुत अच्छा होता है.
हाँ, बहुत अच्छा होता है.
इसमें धनिया ज़्यादा चाहिए. कड़ी पत्ते को क्या बोलते हैं
कोथिंबीर नाही.
नाही ना.
आप?
कड़ी पत्ते को खत्म हो गया हम लोग.
कड़ी पत्ते को हाँ
इतना लंबा लंबा होता है ना.
हे केलं का याला कोथिंबीर जास्त टाकायची, खूप भारी लागत.
हाँ, इसमें धनिया पत्ता ज़्यादा पड़ना चाहिए, अच्छा लगता है.
किन जाए मकै खाने?
काय?
मकै खाने भयो ए किन?
वो आंटी
लाल ड्रेस वाली मेरी माँ है, मेरी मम्मी है, घूमने आई है,
माँ है, घूमने आई है, आपको मदद करती है.
जाएंगे.
ये आपका है ना होटल पूरा?
मेरे हाथ हाँ.
अच्छा. आलाय वासाने पण आता आम्हाला बनवायला लावलं पिठलं.
एक तर तुम्ही झालं लई, आम्ही झालो दोघीच. एवढं एवढं काही झालं. मागं उभं राहायचं.
हा, फक्त भजे काढा आता, भजे भजे.
आम्हाला वाटतं दोघींनी भजे काढावं म्हणून. भजे नाही काढते, आणा पीठ चला भजे.
किलो है हमारे यहाँ 10 रुपए.
यहाँ तो बहुत महंगा है.
हमारे यहाँ से आता है ना प्याज इधर, क्या क्या आता है उधर से?
सब आता है, लेकिन सब शक्कर भी उधर से आता है, लेकिन बहुत महंगा है इधर.
शक्कर भी आती है. हाँ, हमारे यहाँ
शक्कर भी 100 110 रुपये किलो है.
एक्सपोर्ट माल येतो ना तिकडून.
110,
100 शक्कर
110.
110 रुपये किलो साखर. बापरे बापरे बाप.
कितना उधर किधर है?
हमारे यहाँ 40
मालूम नहीं. 40 रुपये.
ऐसे 40
40 रुपये. हाँ हाँ हाँ.
वेजिटेबल.
वो भिंडी भी 120 रुपये किलो है.
120 रुपये किलो भेंडी.
इकडचे जपानला पण असायचे.
भिंडी.
पाच म्हणजे 200 रुपयाचे पाच.
पहा बरं, मी म्हटले होते थांबा थोडं, तिकडेच घेऊ, खरेदी करू.
जाऊ द्या, काही इथली समजायला पाहिजे ना, आपण इकडे घेतलंय पोखराला पण काहीतरी घेतलेलं आहे असं.
हां, झाला का लाल?
झालाय लाल एवढा. लय.
नहीं है.
झालं झालं.
नाही, तुम्हाला करायचं असलं का मग?
हाँ, तुम जब बनाओगे ना कधी, हाँ, कड़ी पत्ता डालना.
हाँ, कड़ी पत्ता डालना है बोलना.
थांबा, पळी नका हलवू, उडल दुसरीकडे.
नाही, थोडं नाही एवढं.
हा,
बेसन.
बेसन.
बेसन बेसन.
टाका पाणी अजून.
आपने नहीं कभी बनाया ना, खाया भी नहीं कभी.
मीठ टाकलं ना? मीठ टाकलं ना?
खाया भी नहीं, खाया भी नहीं, नहीं बनाए.
हा, मीठ टाकलंय पण थोडंसं परत नंतर चाटून पाहावं लागेल बरं.
थोडं पाणी टाका ना अजून.
नाही, ते काय टाक.
कुठले?
हां हां
मेरे उस सास को भी बहुत कुछ बनाना आता है, इंडिया का सामान थोड़ा दूर है.
हा का? नाही नाही, मुंबईचे म्हटलं म्हणजे माहेर आहे तिथं.
अहो, पाणी अजून टाका ना.
हां, मला ना कढीपत्ता आणि कोथिंबीर नाही मिळाली बरं का, पण जाऊ द्या, छान रेसिपी झाली.
वो भी इंडियन डिश बहुत बनाती है. वो मेरे आंटी डोसा सोसा सब बनाती है.
अजून
हा ना.
हाँ,
टाका थोडंसं पाणी,
आ थोडं पाणी टाका थोडं, लय
घर में बनाती है
थोडं टाका,
पातळ होईल.
डोसा.
थोडं पातळच पाहिजे.
पाणी पाणी.
मी नेपाळच्या किचनमध्ये तिघी जणी चालली पिठल्याची रेसिपी.
आता नका शिजले हो.
लीजिए.
मॅडम
हो जाएगा, आप लोग बहुत लोग हैं ना, हो जाएगा.
हा? डबल.
चला, आपली रेसिपी रेडी आहे. नेपाळच्या किचनमध्ये पिठलं. ह्या आहे गोमरेताई, ह्या एरंड मॅडम
पिठलं स्पेशल.
आणि पिठलं स्पेशल. नेपाळच्या किचनमध्ये पिठलं स्पेशल. हे ना जेंट्स माणसांसाठी बनवलं आहे आणि हे आमच्यासाठी नंतर बनवणार आहे गरम गरम. तर चला, रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
टाकू का? कोमट झालंय पाणी.
चॅनलवर नवीन आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा.
कोमट होऊ दे.
बस बस.
इथं राईस आहे, होईल ना.
ताटा होईपर्यंत शिजून जाईल.
हे नेपाळचं किचन.
हा, त्यांचं काय ठेवू.
भात देऊ का?
चांगलं अजून शिजून द्यावं लागेल बरं का.
अहो, माणसांचे ताट होईपर्यंत होऊन जाईल बरोबर. हा.
चाललोय वरती. आता छान रेसिपी केली पिठल्याची. आणि आम्ही ना मॅडम इकडं दोन मॅडम वरती चुकलो जी ना. रूम आहे ना तिसऱ्या मजल्यावर आहे बरं का. आणि आम्ही ना घरून चटण्या बनवून आणल्या होत्या, तिळाची, पापडाची, शेंगदाण्याची. मग त्या चटण्या म्हटलं पिठल्याबरोबर तोंडी लावायला.
मायला व्हिडिओ होतो.
चला, यात चटण्या आहे, असे पॅकिंग डबे घरून बनवून आणले. असे ताटं बनवले.
भात दे.
कांदा, ही त्यांची चटणी,
ही चटणी आपली द्या थोडी थोडी.
भात टाकला त्यांनी. चला, आम्ही चटण्या वाढतोय आपल्या.
हे नाही ताट.
हा ना. कसं झालं पिठलं? छान झालं. मीठ. छान झालं, मस्त.
तेल टाकायचं बरं का वरतून.
किस चीज का चटनी है?
चला, आपलं रेडी झालंय ताट. इथं आपली घरची चटणी ही तिळाची, इथं शेंगदाण्याची, असं छान.
नाही राहणार पापड लागल.
पाळी कॅलेंडर.
त्यांना.